बघा, दीपाली गेली विराजला सोडायला, बालवडीत चाललीत. तुम्हाला काय पाहिजे पूर्ण मॅजिक? चला.
दोन पेन द्या.
गिरायक यायला लागले आमचं. चला, टपा टपा टपा, गिरायक वाढले. दोन हे पेन त्याची होय.
हा, दोन.
बरं ठीक आहे, अजून?
पाच मॅजिक द्या.
पाचचं मॅजिक. सर्वांना पुन्हा एकदा शुभ सकाळ आणि आत्ता वाजलेल्या आहेत 9 सकाळच्या आणि आम्ही चाललेलो आहेत आष्टीला. दीपाली, आवरलंय तुझं? चल.
हा, चला.
तर दीपालीला आज पुन्हा एकदा दवाखान्यातून जाऊन यायचंय, म्हणजे काही गोळ्या वगैरे संपल्यात, तर गोळ्या वगैरे घेऊन थोडंसं एक आता महिनाभर झाला असेल किंवा 15 दिवसाच्या पुढेच झालेलं आहे.
महिना.
महिना झाले ना. आता गोळ्या वगैरे संपल्या असतील, तर आता गोळ्या चालू इथं, तर रक्तवाढीच्या, मळमळीच्या, तर बघू आता सगळ्या संपल्यात, तर ते आणायसाठी जायचंय. उठ ना तू जरा, कोण बसली?
चल ना, झालं.
जायचंय ना, उठ ना मग. आता उठला तर दिसतील ना तू.
दिसते ना.
हा?
काय?
का दिसती? इतक्या लांबून दिसत असतंय का थोडंसं? हा, अंधार आहे तिकडं, लाईट नाही.
दिसते, दिसते, दिसते.
बरं, आता काय करायचं?
चला.
तिथंच जायचं ना दवाखान्यात आष्टीला? ठीक आहे, दवाखान्यात जाऊ, गोळ्या वगैरे घेऊ, काय म्हणते डॉक्टर बघू आणि येऊ आपण. हं? तर मग बघू, आष्टीत जाऊ. तुला मला पण काम आहेत भरपूर. लवकरात लवकर आवरायचा प्रयत्न करू, कारण मला पुन्हा तुला सोडावं लागेल, पुन्हा जायची जामखेडला उद्या. आज रात्री किती वाजले होते मला?
11.
11, संध्याकाळी 11 वाजले होते आष्टीहून यायला, म्हणजे काम होतं. आज बी हिला दवाखान्यात नेऊन पुन्हा माघारी येऊन आष्टीला जाऊन पुन्हा जामखेडला जाऊन अजून एक काम आहे माझं, ते करायला पुन्हा मग रातच्या 9-10 वाजायच्या. मग त्याच्यामुळे तुला म्हणलं की लवकर आवर. तर आवरलं, रेडी झालो होतो आम्ही. तर आता काय दुकान वगैरे बंद करायचं आणि जायचं डायरेक्ट आष्टीला. ओके, चला, बाय बाय बाय. तुम्हाला पण बाय. हां, लाईटी बंद करायच्या. चला लाईटी, चला आज सगळं बंदच करून जाऊ, बघू. फक्त सगळं बंदच करतो एकच. ठीक आहे, काटा बंद करायचा ना, चार्जिंग नाही, लाईट बी नाही ना, लाईट बी नाही. लाईटा बिटा बंद केल्या ना म्हणजे अडचण नाही. आता दुकान बंद करतो आणि दुकान बंद करून घेतो.
कुलूप काय घातलं?
गॅसचा कॉक बी बंद करा. सगळं बंद केलं ना म्हणजे अडचण नाही. विराज येणारी. सगळं आवरलंय. आता विराज यायचं आहे बालवडीतून. कुलूप नाही सापडलं.
नाही ना.
तसं तर बाय आहे घरी, पण विराज आला ना इकडं तिकडं बटणं दाबितो. गॅस त्याच्यामुळे बंद करून ठेवू. आणि दुकानात बी गेला तर लाईटा बंद केल्यात, फॅनचं बी काढून ठेवलंय ना. आता काय होतं, विराजीन इथं आम्ही आष्टीला असला का मग ते फॅनचे बटन दाब, कुठं कशात दाब, गॅसचं खालचं बटन जर फिरिलं तर मग वरून बंद करून घेतलंय. तसं बाई हाय, पण थोडी काळजी तर घ्यावं लागते. आम्ही आष्टीला गेलो तोपर्यंत दिवस तर उशीर झाला तर बघू आज घेतलं कुलूप.
कुलूप द्यावं लागेल ह्याचं बारकुसं.
मोठं कुलूप पुढे.
नाही ना.
सापडा ना का? त्या कप्प्यात होता ना, त्या कप्प्यात इकडे तिकडे कुठं ठेवलं असलं तर.
बघितलं. बघितलंय.
आता टायमाला कुलूप सापडा ना. बरं असो.
चला.
ते आहे का नवीन घे आता.
लय लांब नका जाऊ.
आमच्याकडे आहे ती कायला कुलूप, त्याच्यामुळे हाही दुसरं कुलूप तेच तात्पुरतं लावतो. 11:30, 11.
येऊ का वर? वर येऊ का वर? मी चाललोय दुकानावर, येतो नंतर. दुकानावर चाललोय, दुकानावर. कोण आले? आता चाललो गावाकडं, म्हणजेच आमच्या गावी घरी आष्टीहून दवाखान्यातून. साईडला ज्वारी वगैरे काढणं चालू आहे. असं वातावरण झालंय. दुपारी वाजल्या जवळपास 12 आणि भर उन्हाच्या कारात बघा इतकं ऊन पडलंय, बऱ्यापैकी ऊन पडलंय लागतंय. असं असं. तर फायनली आत्ताच मी आष्टीहून आलोय घरी. तर आता दीपालीला सोडतो घरी आणि जातो आष्टीला. तर विषय काय झाला, दुपारी जवळपास 12:30 वाजल्या. तर सकाळी गेलतो तर आम्ही 10 वाजले होते जायला. तर मग 11-12 डॉक्टर उसरच वाजले होते जवळपास, म्हणजे 1.5-2 तास मोकार बसावं लागलं. डॉक्टर बी काही लवकर आले नाही. तर मग नुसत्या गोळ्या चेंज केल्या आणि आलो. तर मग कशाचं काय 2 तास बसलो तर कशाचं काय, मग बोर व्हायला लागलं लई वेळ बसल्यावर. <laughs> जा तुम्ही काय, तू जेवण कर, मी नाही करीत आता, भूक बी नाही. कोण काय की भूकच नाही.
मला बी नाही भूक. म्हणलं मला द्राक्ष घ्यायचे खायला, असं दुपारी बसल्या चुन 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 म्हणून खाते माणूस तर.
द्राक्ष बी आणीन मी.
द्राक्ष नको, काहीच नको, काहीच नको.
मला वाटलं सर्दीमुळे मुलं नको. एक तर काय तुम्ही लय काही बी खाताय. तिथं हे आणलंय ना, हे नाही खाल्लं, खजूर आणली, मनुके आणले, अजून काय आणीन संध्याकाळी लागलं तर, पण तसं सांग ना.
काय? ते मनुकले. मनुके खात होतो आम्ही. नाही, द्राक्षच खाऊ वाटलेले.
द्राक्ष खावटले बरं, द्राक्ष येताना घेऊन येतो मी. काय त्याला आष्टून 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 द्यायचंय मला.
पिलू पैसे उचकून बघितलं, काहीच नाही.
काय नाही विचार त्याला, मी घेऊन येतो बस. आज काय विराटला खायला नाही आणलं गरवडीत.
नाही ना.
तर मी संध्याकाळी आणतो. काय म्हणायचं, काय आणायचं सांग फक्त, घेऊन येतो मी बस.
द्राक्ष मस्त आणा, गोड द्राक्ष.
लय किलबिल चेहरा केला. कुठे बोलेवर त्याला बोली ती का?
टिलो, हो काय आणलंय पप्पानी?
कुठे? चल चल इकडे ये.
पप्पानी काय आणलंय? चल दाखवते.
उन्हात बसला, इकडे ये, चल.
खायला.
विराज बसला तिकडं, बाया बसला तिकडं तिकडं, तो काही आहे ना त्याच्यामुळं. चला, इथं गाडी लागली, इथंच जायचंय आपल्याला. इथं थांबले जोडीदार का इकडं गाडी पलीकडं.
समोर लाईटा दिसत्यात, आष्टीपाशी आलोच म्हणायचं आता जवळ. तर आत्ता आलो एक घरी, म्हणजे आता दुकानात आलोय आणि आत्ताच आलोय. आत्ता वाजल्या 9:30, म्हणजे जामखेडून यायला मला रात्रीच्या 9:30 वाजल्यात. तर आत्ता दीपाली थोडंसं भाजी करते, तोपर्यंत म्हणलं की मी दुकानात आहे. आता दुकानात येऊन गिराईक दिलंय समोर, आता गिराईक चालू आहे. तर बघा आता इथं गिराईक बी चालू आहे. तर मग आत्ता काय करतो, आता 9:30 वाजल्यात, मग दुकान बंद करतो, म्हणजे आपलं निवांत जेवता येईल. दीपा बी जेवली नाही, मग दीपान मी जेवण करतो. चला दीपा स्वयंपाक करते पण दाखवतो. काय केलं स्वयंपाक? पोळी केली, अंड्याची चपाती, भात. ठीक आहे. संध्याकाळचं बघा कसं वातावरण झालंय. तर असं वातावरण आहे साईडला आमच्या दुकानाच्या. आणि हे तर पाहिलंच असेल, नसेल पाहिलं तर हे दुकान, आपली मोठी लाईट लागली. तर चला आता दुकान एकदा बंद करू. चला घेऊ दुकान बंद करून आता संध्याकाळचं. आता गिराईक जवळपास संपत 9:30ला संध्याकाळी. विराज झोपलाय. विराज कधी झोपलाय? मग झोपला का? बाई पण झोपली. बाईने जेवण केलं का?
बाई खान भात.
विराज बी बघ गेला झोपी. आताच वाट बघून माझी. 9 वाजता झोपला असेल तो, मी 9:30 वाजता आलोय. चला मला चाललंय ताट जेवण. आज जेवायला काय आहे? तर समोसा एक आणला होता, त्याच्यामुळे ह्याच्यात काय आणलंय काय की काय म्हणते त्याला, टमाटा सॉस, हे समोसा, भात, भाजी आहे हरभऱ्याची, चपाती आणि अंड्याची पोळी गेली. दीपालीने घेतला समोसा. आणि दीपालीच बघा कसं चाललंय. इकडे बघ दीपाली. तर दीपालीला आवडत म्हणून समोसा सांगितला म्हणून आणला होता मी. आणि इथं श्रीखंड बी आणलंय. तर हे विराजला आवडतंय, पण विराज गेला झोपी, त्याच्यामुळं आता आमचं चाललंय जेवण. या तुम्ही जेवायला सर्वजण. विराज बघा गेला झोपी.
आम्हाला बसायला नाही जागा आमच्या घरात, एवढीच आम्हाला जागा आहे.
हा, काय नाही.
हांतरून बसलेत का काय?
काय उशीर झाल्यामुळं हातरून टाकलेत म्हणून जेवण करतो हातरून.
पिलू झोपलाय आमचा.
पिलू झोपलाय, त्याच्यामुळे आता उठायचं नको.
मी जेवले होते.
हा.
आता समोसा.
असं ना, तर या सर्वजण जेवायला.